एखादी गोष्ट तुमच्याशी जेव्हा शेअर मी करतो ना, तेव्हा त्याच्या मागे माझी काही थोडी मेहनत असते. ती मेहनत कशी असते माहिती आहे का? मी निन्या लोकांशी बोलतो, त्याला विचारतो की हे असं झालं तर काय, तसं झालं तर काय, अमुक काय. आणि बरेच लोक प्रेमाने आणि कौतुकाने आणि माझ्या असलेल्या रिलेशनशिपमुळे, राखावी बहुतांची अंतरे भाग्य येते तदनंतरे, तसं मी अंतरं राखतो बऱ्याच जणांची. तर मी आता हा एक प्रश्न विचारला की राज ठाकरे आणि उद्धव ठाकरे एकत्र येण्यामुळे नुकसान कोणाचं होईल? तर आश्चर्याची गोष्ट अशी की जवळजवळ शंभर टक्के लोकांनी, म्हणजे मी ज्या लोकांना विचारलं त्यातल्या प्रत्येकाने असं सांगितलं की याच्यामध्ये नुकसान हे उद्धव ठाकरे यांचं होणार आहे. याचं करून उद्धव ठाकरेंकडे एक पक्ष संघटना आहे, एक सत्तेची पार्श्वभूमी आहे, राज ठाकरे यांची निगेटिव्ह आहे, उद्धवजींची पॉझिटिव्ह आहे, ती त्यांना त्रासदायक ठरेल असं त्यांनी सांगितलं.